येत्या तेरा मे रोजी आपल्या शिर्डी मतदारसंघाच्या लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान आहे आणि त्या प्रचारार्थ आपल्या ब्राह्मणवाडा गावामध्ये ही छोटेखानी सभा होती आहे. काल परवानगी मिळाली, रात्री तुम्हाला कळालं आणि सकाळी आपण ही सभा घेतोय, तरी सुद्धा या सभेसाठी आपण उपस्थित राहिला. मनापासून पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो. या सभेला संबोधित करण्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे आदरणीय अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन गायकर साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचबरोबर कारखान्याचे संचालक कैलासराव शेळके, राष्ट्रवादीचे राज्याचे युवा नेते सचिनजी नरवडे, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजयजी वाकचौरे, त्याचबरोबर जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर मनोजी मोरे, तालुका अध्यक्ष शरदजी चौधरी, युवा अध्यक्ष अक्षयजी आभाळे, सरपंच प्रशांतजी बंदवणे, तुमच्या गावचे सरपंच गायकर पाटील, सुभाषराव, सगळेच तोलामोलाचे उपस्थित असणारे सगळे मान्यवर, सगळ्यांचा नाम उल्लेख करणं शक्य आहे, परंतु एक दोन नावं इकडं तिकडं झाले तर परत मलाही वाईट वाटेल की मी सगळ्यांची नावं घेऊ शकलो नाही. या निमित्तानं उपस्थित असणारा मीडिया आणि सर्वच कार्यकर्ते, खरं तर दोन हजार एकोणीसला मी आमदार म्हणून तुम्ही सर्वांनी निवडून दिला. सगळं पक्ष, पार्ट्या, नेते सगळे बाजूला ठेवले आणि सरळ माझ्यासारख्या सामान्य या तरुणावरती तुम्ही विश्वास टाकला. मधल्या काळामध्ये वीस एकवीसच्या काळात कोरोनाची साथ होती. ब्राह्मणवाडा परिसरात तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन कोरोना सेंटर चालू केलं सचिन. त्या काळामध्ये आपण आपलं रक्षण करण्याचं काम केलं. असंच संपूर्ण तालुक्यात होत होतं, मतदारसंघात होत होतं. ही आणीबाणी त्यावेळेची नुसती आपल्या तालुक्यावर नव्हती तर संपूर्ण जगावरती साथ होती. म्हणजे महामारीची देवीची साथ पाहिल्यानंतर शंभर वर्षांना आलेली एवढी मोठी साथ होती, तिला आपण सगळे सामोरं गेलो, त्याच्यातून आपण सगळेजण वाचलो. पण त्या काळामध्ये जे लसीकरणाचं काम झालं तर ते पंतप्रधान नरी नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून झालं. त्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक आपण प्राथमिक आरोग्य केंद्राला, ग्रामीण रुग्णालयाला अँब्युलन्स दिल्या. जेवढी आरोग्य यंत्रणा सक्षम करता येईल त्यावेळी तेवढं आपण आरोग्य यंत्रणा सक्षम केली. त्यानंतर दोन वर्ष झाले आणि दोन हजार बावीसचं बजेट भेटलं. त्या काळामध्ये आपल्या गावचा हा रस्ता दिला.
ब्राह्मणवाड्यापासून ओतूरला जाणारा रस्ता, त्याची अवस्था काय होती आपल्या सगळ्यांना माहिती. तो रस्ता दिला, मध्ये ते सभागृह, पूल ही अशी कामं ह्या गावाला दिली, पण स्थगिती लागली होती त्यामुळे हा रस्ता होत नव्हता. जवळजवळ ऐंशी नव्वद कोटीच्या रस्त्यांना स्थगिती लागली गेली, कारण दोन हजार बावीसच्या जून जुलैच्या दरम्यान सरकार पडलं आणि मग मात्र सैरभैर झालो आम्ही. कोर्टात गेलो तरी केसेस उठत नव्हत्या आणि परत दोन हजार तेवीस मध्ये अजित पवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीमध्ये सामील झालो. स्थगिती असलेल्या कामांच्या सर्व स्थगिती उठल्या, त्याचबरोबर नवीन कामं जवळजवळ आतापर्यंत सातशे आठशे नऊशे कोटीची कामं त्या दरम्यानच्या काळात आली. एकूण आपल्याला जवळजवळ अठराशे ते एकोणीसशे कोटीची कामं ह्या तालुक्यामध्ये चालू आहेत. त्याच्यात ब्राह्मणवाड्यात जसा गावामध्ये काम झालं तसं प्रत्येक भागामध्ये काम चालू आहे. आता तिकडं खाली वनकुट्याचा रस्ता आहे, तो आपण मुख्यमंत्री सडकमध्ये घेतलाय. इकडं आपण पाहत असेल कुतूळपासून तर पिंपळदरीचा रस्ता तो घेतलाय, भविष्य काळात पूल घ्यायचा आहे. म्हणजे कामाला काय कुठं कमी नाही. वाडी वस्त्या जिथपर्यंत कामं करतात, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते आणि लाईट ह्या सगळ्या गोष्टींवरती काम झाली. तुमच्या ब्राह्मणवाड्याच्या दृष्टीनं जल जीवन मिशन जे कळंब मन्याळ कायम कुठं टँकर लागो ना लागो पण कळंब मन्याळाला टँकर लागायचा. आता जलजीवन मिशनच्या माध्यमातून एवढी मोठी योजना होते आणि तुमच्या ब्राह्मणवाड्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न कायमचा निकाली निघतोय, कळंब मन्याळाचा निघतोय. असं जवळजवळ आपल्या तालुक्यात जवळजवळ एकशे त्र्याण्णव गाव आहेत, ह्या सर्व गावांचा वाड्या पाड्यांचा हा प्रश्न सुटणार. त्याच्यामधून काही वाड्या वंचित राहिल्या असेल तर सुधारित प्रशासकीय मान्यता घेऊन ते काम होणार. गोरगरिबांसाठी घरकुल योजना चालू आहे, प्रधानमंत्री आवास योजना चालू आहे, शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजना चालू आहे. आतापर्यंत जी सर्वात मोठी कर्जमाफी झाली, भले ती कोणत्या सरकारच्या काळात झाली पण ती अजितदादा पवार साहेबांनी केली. ह्या सगळ्या माध्यमातून तुमच्या सोसायट्या ऊर्जित अवस्थेत आल्या. म्हणजे अजितदादा पवार साहेबांसारखं नेतृत्व, देवेंद्र फडणवीसांसारखं नेतृत्व, एकनाथ शिंदेसारखं नेतृत्व. एकनाथ शिंदेनी काय केलं तरी एक रुपयात तुम्हाला सगळ्यांना पीक विमा योजना दिली. जर शेतीचं हे आतापर्यंत असं कधीच घडलं नाही. मुख्यमंत्री सहायता निधी मी आधीच्याही सरकारच्या काळात होतो, वीस हजार पंचवीस हजाराच्या वरती भेटत नव्हता. आज तुमचं पेशंट ऍडमिट झाल्यानंतर पाचव्या दिवसापर्यंत तुमच्या खात्यावरती पेशंटच्या याच्यावरती अकाउंटला जवळजवळ दीड एक लाखापर्यंत त्याचे कितीतरी पेशंटला त्याचा लाभ झालाय. आपल्या परिसरातही बऱ्याच पेशंटसाठी आपण ही योजना दिली. म्हणजे अशा पद्धतीने हे सरकार काम करतंय. विरोधकांच्या जागेवर विरोधक बोंबालायचं काम करणार आहे, पण विरोधकांना हे विचारा, तुम्हाला पण पाच दहा वर्षापूर्वी संधी होती, तुम्ही काय काम केलं? सभामंडप हा विकास नाहीये. किरण लामटेने तीस हजार तीस लाखाचा सभामंडप विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरापुढे दिला म्हणजे त्याचं काम झालं असं नाही. तुम्हाला बाकीच्या बाबतीत तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, रस्ते नीट केले पाहिजे, पाणी व्यवस्थित दिलं पाहिजे, शाळा चांगल्या झाल्या पाहिजे, जनजीवन विस्कळीत असेल जन गावामध्ये एकोपा निर्माण झाला पाहिजे, अशी ही सगळी कामं उभी राहिली पाहिजे. आज आपण पाहतोय की सगळी आपण लोक अयोध्येमध्ये तुमची कार सेवकांची रॅली गेली, मोठा त्यावेळेला हादसा झाला. कितीतरी ज्या संघटना किंवा जे शिवसेनेचे कार्यकर्ते गेले होते, भाजपाचे कार्यकर्ते गेले होते, तर त्या कार सेवेमध्ये गेलेल्या कार्यकर्त्यांना काहींना प्राण गमवावं लागलं. आपण राम मंदिराची प्रतीक्षा पाचशे साडेपाचशे म्हणजे मी पाहतोय की बऱ्याच वर्षापासून बऱ्याच जणांनी त्या राम मंदिरासाठी प्रयत्न केला, पण आदरणीय मोदी साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली बावीस जानेवारीला रामलल्लाची स्थापना झाली. ही आपल्या दृष्टीने खूप मोठी अचिव्हमेंट आहे, कारण पाचशे वर्ष म्हणजे आपल्या कितीतरी पिढ्या, दहा पिढ्या निघून गेल्या, ते त्यांना जे भाग्य लाभलं नाही ते भाग्य आपल्याला लाभलं. आपण याच्या मागं पाहायचो की काश्मीरमध्ये कायम गोळीबार आहे, कायम धोक्यात जनजीवन आहे. काश्मीर म्हणजे भारताच्या दृष्टीने डोकेदुखी का काय अशी परिस्थिती होती. तसं आपण राज्याच्या बाबतीत जर पाहिलं तर जो काही नागपूर आणि तिकडच्या परिसर, गडचिरोली वगैरे तो परिसर आहे, कायम नक्षली हल्ले, कायम तिथले आदिवासी बांधव आता का हल्ले करत नाही, तर त्यावेळेला त्या आदिवासी बांधवांचे जे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न कधी सोडवलेच जात नव्हते, तिथपर्यंत रस्तेच जात नव्हते, तिथपर्यंत आरोग्य सुविधाच जात नव्हत्या, त्यांना जर रेशनचं धान्यच भेटत नव्हतं, त्यांना जर शिक्षणच भेटत नव्हतं, तर साहजिकच सरकारबद्दल त्यांचा रोष होता. आज तो सगळा, तुम्ही काशीला गेले असेल, पहिला काशीला जाताना असं बोळखंडातून जावं लागायचं, आता काशीचे रस्ते चांगले झाले. मधल्या काळामध्ये मी कटराला गेलो होतो, तिथं तिथले सगळे लोक मुस्लिम बांधव पण आहेत, आपले हिंदू बांधव आहेत, ते सांगत होते साहेब म्हणे मोदी साहेबांमुळं हे रस्ते झाले, आम्हाला रोजगार भेटला. ह्या माणसाला खरं तर वीस पंचवीस वर्षापूर्वीच यांची सत्ता यायला पाहिजे होती. अशा पद्धतीने तिथं हिंदू बांधवांची अपेक्षा आहे, मुस्लिम बांधवांची तीच म्हणणं आहे. म्हणजे ह्या सगळा बदल होऊ शकला, हा आधी होऊ शकला असता. मी म्हणणार नाही की काँग्रेसच्या काळामध्ये कामं झाली झाली कामं, पण त्यांना सत्तर वर्ष भेटले आणि मोदी साहेबांना दहा वर्ष भेटले. दहा वर्षात जो विकासाचा वेग आहे, आज तुम्ही नागपूर समृद्धीचा हायवे पाहिला तरी त्याचा तुम्हाला अंदाज येईल. भविष्याच्या काळामध्ये आता दहा वर्ष तुम्ही काय केलं याचा आता आम्ही काही लय विचारत नाही बसणार, पण आता तुम्हाला बोटा ते जो राजूर रस्ता आहे त्याच्यासाठी हॅममधून किंवा बाकीच्या याच्यातून तुम्हाला केंद्रातून गडकरी साहेबांकडून तो रस्ता रुंदीकरणासह द्यावा लागेल. आमदारांनी सगळी कामं करायचं, आमदारांना सगळं बोकांनी घ्यायचं, जिल्हा परिषद सदस्याची कामं आमदारांना करायची, खासदाराची कामं आमदारांना करायची, सरपंचाची कामं आमदारांना करायची, तर तुम्ही काय करायचं? तुम्हालाही काहीतरी करावं लागणार आहे. आज आम्ही मत देतोय ते मोदी साहेबांना पंतप्रधान करायचे म्हणून मत देतोय, आणि त्यासाठी सगळ्यांनी कटिबद्ध राहायचंय. लोखंडे साहेबांच्या माध्यमातून कामं झाली, पण ज्या पटीत कामं व्हायची त्या का पटीत नसतीन झाली, पण महायुती सरकारच्या माध्यमातून मात्र राज्यातून जी कामं आली, केंद्रातून जी कामं आली, तर ती आपल्याला नाकारता येणार नाही. आणि म्हणून आतापर्यंतच्या चाळीस पन्नास तुम्ही सगळी जुनी माणसं आहेत. मी भाऊसाहेब हंडेंच्या दाव्याला आलो होतो इथं, तर त्यावेळेला सगळी लोक रस्ते मागत होती, म्हणे ते एवढे कामराय वाढले, खड्डे, साहेब रस्ते करा, पण ते रस्ते काही झाले नाही. आता तुमचे रस्ते एवढे चांगले होत आहे, भविष्याच्या काळात रुंद रस्ता, तुमच्या ज्या काही मागण्या असतील, मध्ये त्या देवीच्या मंदिराला लाईट दिलं, म्हणजे तुमच्या ज्या ज्या काही मागण्या असतील त्याला मी कटिबद्ध आहे. आणि मग तुम्हाला जर वाटत असेल की आमदार किरण लहामटे अजितदादा पवार साहेबांच्या पुढे ताट मानेनं उभं राहायला पाहिजे, गायकर साहेबांना ताट मानेनं तिथं जाता आलं पाहिजे, तर तुम्हाला येत्या तेरा तारखेला धनुष्यबाणाला मतदान करावं लागणार. बरेच जण म्हणताय की मुळा बारामाहीच्या दृष्टीने हे काही बोलत नाही, बरेच जण म्हणताय की पाण्याच्या प्रश्नावर काही बोलत नाही. सगळ्या गोष्टी बोलायच्या नसतात, तुम्हाला माहीत असावं म्हणून त्याबद्दलच्या केसेस चालू आहेत. आम्हाला आमच्या अडचणी माहीत आहे आणि एवढं सगळं करून मुळा बारामाही करण्यासाठी आपण गोडबोले गेट प्रस्तावित केलंय. तेच तेच भाषण करायचे लोकांना, तेच तेच आश्वासनं द्यायचे. तर म्हणून आपण दरवेळेला मी विचार करतो की तेच तेच भाषण करण्यापेक्षा नवीन मुद्दे, नवीन याच्या याने गेलं पाहिजे. कारण आता मीडिया समोर आहे, मीडियाच्या माध्यमातून हे जाते. गोडबोले गेटचा प्रश्न मिटतोय, लोअर आंबीचा प्रश्न मिटतोय, तरी इकडं तुमच्या काळेवाडी भागात आणि तिकडल्या परिसरात लोक म्हणतायत का आमचे ते बहात्तरच्या काळात बंधारे चालू होते त्याचं काय, धरणाचं काय, म्हणजे असे सगळे प्रश्न आहेत. आता मागच्यांनी नाही केलं कुठपर्यंत सांगत बसू, त्यांनी नाही केलं, त्यांनी नाही केलं, आता मला काहीतरी करावं लागणार आहे. तसे मला वाटतं तुमच्या ह्या कृष्णा खोऱ्याच्या परिसरामध्ये बंधाऱ्यांची कामं आता बरीच लई चालू आहेत. जेवढं करता येईल तेवढं प्रामाणिकपणानं करतोय आणि मला खात्री आहे की मोदी साहेबांनी, राम राम, मोदी साहेबांनी आतापर्यंत जे देशाचं नेतृत्व केले कणखरपणानं, हे आतापर्यंत त्या पद्धतीनं कुणी नेतृत्व करू शकलं नाही. इंदिराजींच्या काळामध्ये कितीतरी वेळा आणीबाणी लावायची वेळ आली, तशी परिस्थिती तर आता कधीच तयार नाही झाली. राजीव गांधींच्या काळातला आपल्याला हे माहीत आहे. म्हणून आज देशाचं सक्षमपणानं जो नेतृत्व करताय आणि जगामध्ये ज्या नेतृत्वाचा गाजावाजा होतोय, जगानं हे नेतृत्व स्वीकारलंय, म्हणून आपल्याला येत्या तेरा तारखेला आपलंही मत मोदी साहेबांना द्यावं लागणार आहे. इथं धनुष्यबाणावरती लोखंडे साहेब आहेत, लोखंडे साहेबांना मतदान करा आणि बाकीच्यांनाही सांगा. जाधववाडी आदिवासींसाठी काय केलंय सांगतो मी. धनगर आदिवासींचा जो आरक्षणाचा मुद्दा होता तर आदिवासींना शेहेचाळीस वर्षानंतर न्याय भेटलाय. सांगा सगळ्यांना, गठ्ठा मतदान करा. म्हणजे कुठल्याच दीन दलित आदिवासी सगळ्या समाजांसाठी मोदी साहेबांनी काम केलंय, पारदर्शकपणे काम केलंय. उगाच घुगऱ्या वाटायचं काम केलं नाही, कारण दे आश्वासन दे आश्वासन असं काही झालं नाही. जे होतंय ते सांगितलं, जे नाही होतंय ते सांगितलं. आणि म्हणून आपल्याला जबाबदारीनं काम करायचंय. तुम्ही सगळेजण जमलात, हा निरोप तुम्ही सगळ्यांनी प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवायचा आहे. तेरा तारखेला धनुष्यबाणाला मतदान करायचंय. तुम्ही सगळे जमला, मनापासून तुमचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.